मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जलसंपदा विभागाच्या अतिशय महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी माझ्यावर सोपवली, याबद्दल मी समाधानी असून स्वर्गीय लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी कोकणात वाहून जाणारं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात आणण्याचं स्वप्न या निमित्तानं पूर्ण करण्याची संधी मिळाली असल्याची प्रतिक्रिया जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली. मंत्रिपदाची शपथ आणि जलसंपदा विभागाची जबाबदारी मिळाल्यानंतर नामदार विखे पाटील यांचे अहिल्यानगर इथं प्रथमच आगमन झाले. डॉक्टर विखे पाटील फाउंडेशन इथं ज्येष्ठ समाजसेवक पद्मविभूषण अण्णासाहेब हजारे यांचे आशीर्वाद घेतले. त्यांनी केलेल्या सत्काराचाही स्वीकार केला. आमदार शिवाजीराव कर्डिले, आमदार काशीनाथ दाते, माजी मंत्री बबनराव पाचपुते, माजी आमदार अरुण काका जगताप, नाशिक विभागाचा आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर आदींनी त्यांचे स्वागत केले. माध्यमांशी बोलताना नामदार राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की राज्य मंत्रिमंडळात जलसंपदा विभागाची मिळालेली जबाबदारी ही काम करण्याची एक संधी असून विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोपवलेल्या जबाबदारीतून स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांचं स्वप्न पूर्ण करण्याचं दायित्व मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर सोपवलंय. ती जबाबदारी निश्चितपणे यशस्वी करण्यासाठी माझा प्रयत्न असेल असं त्यांनी सांगितलंय. कोकणात वाहून जाणारं पाणी गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात वळवण्यासाठी डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांनी महाराष्ट्र पाणी परिषदेच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारला मसुदा सादर केला होता. त्याचंच आता धोरणात रूपांतर झालं. विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही आता हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्याचं ध्येय ठेवलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही यासाठी पुढाकार घेतल्यानं गोदावरीच्या तुटीच्या खोऱ्यात पाणी वळवण्याचं ऐतिहासिक काम भविष्यात पूर्ण करण्यासाठी आता वाटचाल असेल. कृष्णा खोऱ्यातील पाणी प्रश्नाबाबतही निश्चित असे धोरण घ्यावं लागेल. बिगर सिंचनाचे वाढते प्रमाण, शेतीच्या पाण्याचं निर्माण होणारे प्रश्न, पाण्याची उधळपट्टी थांबवणं आणि पाणी सोडण्याचं वितरण व्यवस्थेत चांगली सुधारणा करणं यासाठी आता काम करावं लागणार असल्याचं नामदार विखे पाटील म्हणाले. वृत्तसंकलन विभाग, vision plus news, Ahilyanagar.